नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
देशिंग येथे झालेल्या स्पर्धेचा खेळ चंद्रहार पाटलांचा तर डावपेच रोहित पाटलांचे. लोकसभेसाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी शड्डू ठोकला. बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन. देशिंग येथील माळरानावर भव्य बैलगाडी शर्यत पार पडली. या शर्यतीमध्ये खेळ डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा तर डावपेच राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पाटील यांचे. तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात रोहित पाटील यांच्या राजकीय डावपेचाची चर्चा सुरू झालेली आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्यासाठी रसद कोणाची होती हे आज उघड झालेले असून रोहित पाटील यांच्या राजकीय भूमिकेची स्पष्टता आज झालेली आहे. रोहित पाटील यांनी चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दर्शवून खासदार संजय काका पाटील व काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या विरोधात फाटी ओढून राजकारण सुरू केल्याचे स्पष्ट झाले आहे. देशिंग, तालुका कवठेमहांकाळ येथील माळरानावर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी भव्य दिव्य बैलगाडी स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस ट्रॅक्टर तर अन्य क्रमांकासाठी देखील उत्कृष्ट अशी बक्षिसे ठेवण्यात आलेली होती. या स्पर्धेला शौकीनांनी लाखोंच्या संख्येने उपस्थिती लावली होती. या स्पर्धेमध्ये लक्ष वेधले गेले ते रोहित पाटील यांच्या आगमनाने. रोहित पाटील यांची व्यासपीठावर झालेली एंट्री जबरदस्त होती. रोहित पाटील व्यासपीठावर आल्यानंतर उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्यांचे स्वागत जल्लोष करून केले. या व्यासपीठावर रोहित पाटील यांचा उल्लेख तासगाव कवठेमहांकाळचे भावी आमदार रोहित पाटील असा करण्यात आल्यावर उपस्थित असलेल्यांनी देखील याला भरभरून दाद दिली. चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या बैलगाडी स्पर्धेचे नियोजन करण्यात स्वर्गीय आर.आर. पाटील यांच्या देशिंग व परिसरातील काही समर्थक, आमदार सुमनताई पाटील व रोहित पाटील यांचे स्वीय सहाय्यक देखील यांचा राबता होता. यावरून स्पष्ट आहे, नियोजन राष्ट्रवादीचे, कार्यक्रम चंद्रहार पाटलांचा. या व्यासपीठावरून घोषणा देण्यात आली, अब की बार चंद्रहार. या मागणीला व घोषणेला राष्ट्रवादीचे युवा नेते रोहितदादा पाटील यांनी नेहमीच चंद्रहार दादा तुम्हाला आमचा पाठिंबा आहे व राहणार असा खुलासा करून राजकारणामध्ये खळबळ माजवून दिली आहे. स्वर्गीय आर.आर. पाटील यांची कुटुंबीय पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी लोकसभेच्या मैदानात राहणार का? रोहित पाटील यांचा दिलेला पाठिंबा, या पाठीमागील राजकारण जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा असणार आहे. रोहित पाटील यांनी केलेली नवी खेळी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना तारणार का, याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.